दहा हजाराच्या लाचेत भरकटला पीएसआय. गुन्ह्यात जप्त केलेले वाहन मूळ मालकास परत देण्याचे न्यायालयाचे आदेश असताना देखील 10,000 रुपयांच्या लाचेची अपेक्षा ठेवून ती मागणाऱ्या व स्वीकारणाऱ्या पीएसआयला जळगाव एसीबी पथकाने रंगेहात पकडले आहे. लाचखोर पीएसआय विरुद्ध निंबोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कैलास विश्वनाथ ठाकूर असे या लाचखोर पीएसआयचे नाव आहे. ज्या पोलीस स्टेशनला कार्यरत त्याच पोलीस स्टेशनला लाचखोरीचा गुन्हा दाखल होण्याची वेळ पीएसआय कैलास ठाकूर यांच्यावर आली. या घटनेतील तक्रारदार हा जळगावच्या सिंधी कॉलनी परिसरात राहणारा आहे. त्याचे इटिंगा वाहन एका गुन्ह्यात निंबोरा पोलीस स्टेशनला जप्त आहे. ते जप्त वाहन सोडवण्यासाठी तक्रारदाराने न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने ते वाहन मूळ मालकास परत देण्याचे आदेश दिले. तरी देखील ते वाहन सोडवण्यासाठी निंबोरा पोलीस स्टेशनला कार्यरत पीएसआय कैलास ठाकूर यांनी सुरुवातीला 15,000 रुपयांच्या लाचेची मागणी तक्रारदाराकडे केली. मात्र तक्रारदाराला ती रक्कम देण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्याने जळगाव एसीबीकडे धाव घेत तक्रार दाखल केली. एसीबी पथकाने केलेल्या पडताळणीत पीएसआय कैलास ठाकूर यांनी तडजोडी अंती 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी वाहन मालक तक्रारदारास केली. त्यामुळे सापळा रचण्याची तयारी करण्यात आली. या सापळ्यात पीएसआय कैलास ठाकूर अलगद सापडले. पोलीस उपअधीक्षक सुहास देशमुख यांच्या आधिपत्याखाली सापळा व तपास अधिकारी नेत्रा जाधव यांच्यासह पोलीस निरीक्षक Amol Walzade, PSI Dinesh Singh Patil, police constable Amol Suryavanshi, Sachin Sathe, head constable Suresh Patil, Ravindra Guge, महिला head constable Shaila Dhangar, police Naik Kishor Mahajan, Sunil Wankhede, Balu Marathe, police constable Pradeep Pawar, Ramesh Thakur आदींनी या कारवाईत सहभागी घेतला.